नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एका साध्या सोप्या पद्धतीने आपण नुसती तेलावर परतून अशी शिमला मिरची किंवा ढोबळी मिरचीची भाजी बनवलेली आहे. अप्रतिम लागते चवीला. दरवेळेस तर आपण मिरचीचा ठेचा बनवून आपण हिरव्या बनवतोच आहोत, तर यावेळेस मी लाल तिखट टाकून बनवलेली आहे. अप्रतिम लागत होती, चवीला भन्नाट लागत होती. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथं मी ढोबळी मिरची कापून घेतलेली आहे. अशा स्लाइसमध्ये कापून घ्यायची आहे. बघू शकताय मी इथं कांदासुद्धा कापून घेतलेला आहे. तर इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई आपली गरम झाली की याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर तेलाच्या पळीने एक ते दीड पळी आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जास्त तेलाचा वापरसुद्धा करायचा नाही. तर बघू शकताय तेल मस्त असं कडकडीत गरम झालं की मग याच्यामध्ये जिरं पाव चमचा आणि पाव चमचा इतकी मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी आणि जिरं तडतडले की मग याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. बघू शकताय जास्त कांद्याला काही कलर येऊ द्यायचा नाही आपल्या, तर असं सतत परतत राहायचं आहे. 1 ते 1.5 मिनटं आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे म्हणू शकताय. ते बघू शकताय कांदा मस्त तळला की मग याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर मसाल्यामध्ये मी आपले साधे सुधेच मसाले वापरलेले आहेत, जास्त वेगळे कोणते मसाले वापरलेले नाहीत. साध्या सोप्या पद्धतीनं बनवतोय म्हणजे साधे सुधेच मसाले आपले जे मसाले डब्यामध्ये अवेलेबल आहेत तेच मसाले मी याच्यामध्ये वापरलेले आहेत. तर लाल तिखट वापरलेला आहे तिखटसाठी मी, आणि काश्मीरी मिरची पावडरचा 1 चमचा वापर केलेला आहे. हळद पाव चमचा याच्यामध्येच टाकून घेतलेली आहे. परत परतून घ्यायचं आहे. जे काळं तिखट असतं वर्षभराचं साठवणुकीचा मसाला असतो आपला, तो 1 चमचा वापरलेला आहे छोट्या चमच्याने. तर मसाले असे मस्त फ्राय झाले की मग याच्यामध्ये ढोबळी मिरची कापून घेतलेली याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. परतून घ्यायचं आहे. एकजीव करत करत आता याला असंच परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीपासून आत्तापर्यंत मीडियमच ठेवायची आहे. आपल्याला जास्त हाय ठेवायची नाही, कारण आपला मसाला जळून जाईल जो लाल तिखट वगैरे टाकलेला आहे याच्यामध्ये. तर आता इथं बघा सुरुवातीलाच मी याच्यामध्ये मीठ टाकून घेत आहे. मिठाने थोडंसं हलकं पाणी सुटल्यासारखं होतं, मग त्याच्यावरच आपल्याला हे भाजी परतून घ्यायची आहे. वरती झाकण ठेवून वाफ काढत काढत आपल्याला मग अधूनमधून परतून घेत घेत आपल्याला हे ढोबळी मिरची मऊ पडेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही. तर बघू शकताय मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, मस्त कलरसुद्धा आलेला आहे. अशा पद्धतीची कधीतरी वेगळ्या पद्धतीची बनवून पाहावंसं वाटतं, खावंसंसुद्धा वाटेल तुम्हाला बनवल्याच्या नंतर. अप्रतिम चवीची भाजी होते, नक्की ट्राय करा. बघू शकताय मस्त असं परतून घेत वरती झाकण ठेवून परतून घेत घेत आपल्याला हे ढोबळी मिरची मऊ पडेपर्यंत आपल्याला शिजवून किंवा वाफवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. अशा पद्धतीने नक्की बनवा. लास्टला मी इथं शेंगदाण्याचं कूट टाकत आहे. तर मोठं मोठं मी शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलं होतं. बघू शकताय एकजीव करून घ्यायचं आहे यालासुद्धा. या अशा पद्धतीची ढोबळी मिरची जर बनवली तर न खाणारेसुद्धा आवर्जून खातील, मागून खातील. तर आता आपण शेंगदाण्याचं कूट एकजीव करून झालेलं आहे. परत आता याच्यावर झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत. म्हणजे शेंगदाण्यातला जो काही कच्चापणा असतो तो आपल्याला घालवायचा आहे. शेंगदाणे मी भाजून वाटून घेतले होते, तर कच्च्या शेंगदाण्याचं कूट घालू नका. दुपारच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी अशी भाजी नक्की बनवून पहा. चपातीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते, कशासोबतही खावा. तर बघू शकताय वाफ काढून झालेली आहे. बघू शकताय किती मस्त असं दिसत आहे. तर अशा एखाद्या वेळेस वेगळ्या पद्धतीची बनवून नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास माझा व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण असे नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवरती प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.